राधानगरी येथील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेत नितीन काळबेरे प्रथम. राधानगरी येथे कैलासवासी रेवताबाई दत्तात्रय एकावडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं गणेश चतुर्थीनिमित्त घेण्यात आलेल्या घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे बक्षीस नितीन काळबेरे यांनी पटकावलं. ट्रस्टच्या वतीनं सौभाग्य अलंकाराचे मालक सामाजिक कार्यकर्ते प्रल्हाद एकावडे यांनी ही स्पर्धा 20 वर्ष आयोजित करत आहेत. या स्पर्धेमध्ये जुन्या पारंपरिक व टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू, किल्ले संवर्धन, बालहत्या, राधानगरी विकास, पंढरपूरची वारी, स्त्री अत्याचार, ज्योतिबा पालखी, झाडे लावा झाडे जगवा, आकर्षक सजावट, गौरी गणपती सजावट असे निकष होते. स्पर्धेचा निकाल असा: प्रथम क्रमांक नितीन काळबेरे राधानगरी, द्वितीय क्रमांक विभागून शुभम साळवी कासारवाडी, अपूर्वा हवीश तिरवडे राधानगरी, तृतीय क्रमांक विभागून श्रीकांत तुरंबेकर फेजिवडे, भाग्यश्री चव्हाण शेटकेवाडी, चतुर्थ क्रमांक विभागून प्रशांत चौगले कुडित्रे, वैभव चौगले कुडित्रे, पाचवा क्रमांक विभागून सुप्रिया हुजरे गुडाळवाडी, अमर चौगले कुडुत्रे. उत्तेजनार्थ ओंकार चौगले, विनोद पाटील, अभिजित तोरसकर. विजेत्यांना अनुक्रमे शील्ड, फेटा, प्रमाणपत्र, बुके, शाल मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार असल्याची माहिती एकावडे येथील यांनी दिली. या स्पर्धेमध्ये एकूण 30 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचे परीक्षण पत्रकार सुभाष चौगले कुडित्री, प्रसाद एकावडे राधानगरी, विश्वास आरडे कुडित्री यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.